ताई नमस्कार. मानाचा मुजरा तुमच्या धैर्याला, धाडसाला.
हो, thank you त्याबद्दल. पण
मी महेश रावांशी बोललो मगाशी.
अच्छा.
फार तुम्ही हिमतीनं अगदी धाडस दाखवलं.
हिमतीने करायला म्हणजे सर, माझ्या मिस्टरांना पॅरालाइज झालेला आहे. ते शेतीचं कुठलंही काम करू शकत नाही.
जी
त्याच्यावर पूर्ण कुटुंबाची जबाबदारी माझ्यावरतीच आहे आणि त्यामुळे हिंमत ही माझ्यात ॲटोमॅटिकच आलेली आहे.
जी
<clears throat> तरी त्या दिवशी थोडीफार खचले होते, पण मनाने न खचता मी पूर्ण उभारीने त्या दिवशी बिबट्याशी सामना केलाय.
जी
पण त्या दिवशी केला म्हणजे आता मला असं वाटतं की बाबा आपण गेलो आणि परत जर बिबट्याने आपल्यावरती हमला केला तर आपल्या ती त्या दिवशी जी शक्ती होती ती परत येऊ शकत नाही.
जी. खरं आहे ताई, मी अधिकाऱ्यांशी बोललोय.
हं, हं.
तो पिंजरा आत न्यायला सांगितलाय अजून.
हं. हो, पिंजरा आत नेणं गरजेचं आहे.
त्याला काल मला महेश रावांनी सांगितलं मॅनपॉवरची थोडी अडचण आहे, तर मी त्यांना ती सोडवायला सांगितली.
हो. अच्छा.
आणि तुम्ही पाहता आपण सातत्यानं हा प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करतोय.
हो, तो हो, मी नेहमी पाहते तुमचं हे सातत्याने प्रयत्न चालू.
जी जी बिबट्याचं ते जोपर्यंत प्रजनन नियंत्रण होत नाही ना तोपर्यंत हा प्रश्न सुटणार नाही.
हो.
आणि आपण म्हणतोय की आता दिवसा पूर्ण वेळ दिवसा लाईट द्या,
हो, पूर्ण वेळ दिवसा लाईट हवी पाण्याला.
त्याने आपल्याला फरक पडेल. आता बघू, 25 तारखेला अजितदादा जुन्नर तालुक्यात आहेत, ते शेतकरी मेळावा घेणार आहेत.
हो. अच्छा. हं, हं.
तर त्यावेळी तरी ती अपेक्षा आहे आपली दादांकडून तरी पालकमंत्री म्हणून की त्यांनी दिवसा अखंडित थ्री फेज पुरवठा करावा, असं हे करावं.
हं, हं.
कारण कसं आहे,
हो, ही सगळ्याच शेतकऱ्यांची मागणी आहे सर, की दिवसा लाईट पाहिजे.
सगळ्यांची आपली मागणी होत.
हो.
कसं आहे, ते जीवाला धोका पत्करून आपण प्रत्येक वेळी हे करायचं.
हो, जीवाला धोका आणि काय होतं, शेतकरी वर्गामध्ये महिला जास्त प्रमाणात काम करतात आपल्याकडे आणि हे महिलांसाठी खूप घातक आहे.
बरोबर बरोबर.
महिला आणि लहान लेकरं.
महिला आणि लहान मुलांसाठी खूप घातक आहे आणि पर्याय नसतो, करावाच लागतं शेतात काम.
हो, आणि ते होतं कसं बिबट्याचं, 3.5 फुटाच्या खाली जर ते दिसलं म्हणजे तुम्ही बहुतेक वाकून हे करत होत असणार काम हल्ला करताना. आणि बिबट्याचं कसं असतं, ते 3.5 फुटाच्या खालचं जर त्याला काही आकार दिसला, त्याला कळत नाही काय आहे, त्याला तो आकार दिसला की त्याला ते भक्ष्य वाटतं.
हां, हां. हं, हं.
आणि मला महेश रावांनी सांगितलं तर बाजूचा ऊस तुटल्यामुळं नर मादी आणि दोन पिल्ल तिकडे आहेत, दोन बछडे.
हं. हो. हो, दोन पिल्ल इथं आलेले आहेत. पण साहेब, माझं काय म्हणणं आहे माहिती का, सरकार जर याच्यावरती ठोस कदम उचलत नाहीये, एकतर तुम्ही त्यांना मारायचा प्रयत्न देत नाही, हे करत नाहीये.
जी
आम्हाला तुम्ही तशी परवानगी द्या की आम्ही त्यांना मारू तरी शकतो ना मग. जर ते माणसांवर हल्ले करतात, माणसांना मारतात, मग कुठंतरी हे पण झालं पाहिजे ना की माणसांच्या प्रतिकारामध्ये बिबट्या पण.
बरोबर आहे ताई. आपण आता ती जी मागणी आपल्या सगळ्यांसाठी जी करतोय ना, दोन प्रमुख मागण्या आपण करतोय.
हां, हां. हं, हं.
ते म्हणजे वाघ हा राष्ट्रीय प्राणी असल्यामुळं बिबट्या हा शेड्यूल 1 मध्ये येतो.
हो. हं, हं.
त्यामुळे ते वन अधिकाऱ्यांवर सुद्धा त्याला ते इंजेक्शन देऊन हे करणं वगैरे याला फार त्रास होतो.
सर. अच्छा.
तर ते शेड्यूल 1 मधून त्याला काढून हा जो आम्हाला उपद्रव होतो, आमच्यावर जे सातत्याने हल्ले होतात, आम्ही ज्या भीतीच्या सावटाखाली वावरतोय, त्यासाठी ही परवानगी द्या म्हणून मी त्या दिवशी पर्यावरण मंत्र्यांनाही भेटलो, त्यांनाही विषय सांगितला, DG फॉरेस्टनाही सांगितलाय.
हं. हं, हं. हं.
DG फॉरेस्टना याच्यावर आपण पूर्ण सोल्युशन सुद्धा एक दिलेलं आहे, काय करता येऊ शकतं.
हं. हं, हं.
DG फॉरेस्टने या संदर्भात महाराष्ट्रातल्या अधिकाऱ्यांची बैठक बोलवली. हा नॅशनल लेवलच्या पॉलिसीचा मुद्दा आहे आणि आम्ही म्हणतोय की ठीक आहे, तुम्हाला नॅशनल लेवलची पॉलिसी बदलायला थोडा वेळ लागू शकतो, पण तेवढा वेळ तर आम्हाला 3 फेज लाईट
हं. हं.
हां, ते महत्वाचं
हो, थ्री फेज लाईट महत्वाचे.
दिवसा द्या पूर्ण वेळ, म्हणजे ही संकट
ते महत्वाचे.
हो.
कमी होतील. तर तीही आपण मागणी करतोय. महाराष्ट्र सरकारने आता ह्याच्यावर पुढाकार घेतला पाहिजे.
हं. हं, हं.
त्या दिवशी मुख्यमंत्री येणार होते, त्यांनाही अपील केलं होतं, पण दुर्दैवानं मुख्यमंत्री फक्त राजकीय सभा घेऊन गेले.
हं. अच्छा.
त्या दिवशी जे कुठं आले होते खेडला.
हं.
तर आपण ही मागणी लावून धरतोच आहोत.
हं, हं.
तर तो प्रयत्न आपला कायम सुरू राहील आणि लवकरात लवकर याच्यावर आपण तोडगा काढण्याचा प्रयत्न करू.
अच्छा. सर तुमच्या कार्याला सलाम आहे माझा. मी नेहमी तुमच्या बघत असते.
जी
वाणी साहेबांच्या याच्यावरती मी नेहमी तुमचे कार्यक्रम बघत असते. तुम्ही प्रत्येक कार्य छान करताय. हे बिबट्यांच्या संदर्भात पण तुम्ही जे लावून धरले ते अगदी म्हणजे सलाम करण्यासारखं आहे.
जी
आणि शेतकऱ्यांचा पण प्रश्न असतील ते तुम्ही शेतकऱ्यांचा प्रश्न पण कायम संसदेत मांडताय, त्याबद्दल पण मी तुमचे म्हणजे खूप म्हणजे असे सगळ्या शेतकऱ्यांच्या वतीने खूप आभार मानते.
जी Thank you ताई. कर्तव्य आहे, तुम्ही सगळ्यांनी आशीर्वाद
थ्री फेजचा लवकरात लवकर थोडासा विचार करा.
हो.
देऊन पाठवलं तर आपला आवाज पोहोचवलाच पाहिजे संसदेत.
हां.
हो. कट झाले.
पण पुन्हा एकदा तुम्हाला खूप खूप मानाचा मुजरा तुमच्या धाडसाला, आणि मी या गोष्टीचा कायम पाठपुरावा करत राहील तडीस नेईपर्यंत, हा तुम्हाला शब्द देतो.
हो. हो साहेब, तीच अपेक्षा आहे तुमच्याकडनं की ह्या गोष्टीचा पूर्ण पाठपुरावा करा. कुठंतरी आम्हाला, आम्ही पण दहशतीखाली राहतो रात्रंदिवस की बाबा बाहेर निघायची पण भीती वाटते. मळ्याच्या ठिकाणी राहतो, ही दहशतच घेऊन राहतो आम्ही की बाहेर निघाला अचानक बिबट्या आला कुठून, हल्ला केला तर काय. ते आमच्या मनातली दहशत कमी झाली पाहिजे.
खरंय ताई,
शेतात आम्ही मनमुक्तपणे काम केलं पाहिजे, एवढीच अपेक्षा आहे आम्हाला, बाकी काही अपेक्षा
बरोबर ताई,
आम्ही तुमच्या पाठीमागे उभे, तुम्ही आमच्या पाठीमागे उभे राहा.
नाही. आम्ही तुमच्या पाठीमागे जसे उभे आहेत तसे तुम्ही आमच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहा, बाकी काही अपेक्षा नाही आमची.
नक्की ताई, नक्की राहील.
हो हो, चालेल चालेल. धन्यवाद सर, thank you.
धन्यवाद.